सर्व बांधवांना, भगिनींना, देशातील तमाम बांधवांना, भगिनींना आज जागतिक आरोग्य दिनाच्या आभाळभर शुभेच्छा. बांधवांनो, मी पाठीमागं 5-6 दिवसाखाली एक व्यायाम करत असताना व्यायाम करा म्हणून व्हिडिओ काढला होता. अनेक बांधवांनी मला फोन केले की तुम्ही 50-52 वर्षाचे असताना, तुम्ही 52 वर्षाचे असताना माझं वय 30-35 आहे, मी का घरात बसू म्हणून. अनेक माणसांनी, अनेक मित्रांनी, अनेक माझ्या नातेवाईकांनी, अनेक मित्रांनी हा व्हिडिओ बघून त्यांच्या आरोग्यासाठी, आरोग्य सुदृढ होण्यासाठी त्यांनी 24 घंट्यापैकी 1 तास व्यायामाला द्यायचं ठरविलेलं आहे. म्हणून मला सर्व बांधवांना आज आरोग्याच्या जागतिक आरोग्य दिनानिमित्तानं सर्वांना सांगायचं आहे, खूप धगधगीतं जीवन माणसाचं झालेलं आहे. एकतर माणसाला पहिल्यासारखं सुदृढ आहार नाही, सर्व केमिकलचं आपण आहार घेतो. प्रत्येक घास हा विष असलेला घास आहे आणि त्यामुळं अनेक व्याधींना, अनेक आजारांना अवघ्या कमी वयामध्ये माणसाला आजार येत आहेत. आणि आपल्याला सुदृढ राहण्यासाठी आपलं शरीर हे सुदृढ मजबूत असलं पाहिजे, आरोग्य चांगलं असलं पाहिजे. म्हणून बांधवांनो, 24 तासापैकी 1 तास, आपला 1 तास आरोग्यासाठी द्या. तरुण बांधवांनो, निर्व्यसनी राहा. तरुण बांधवांनो, निर्व्यसनी राहा. ज्या घरामध्ये व्यसन करणारा तरुण आहे, ज्या घरामध्ये व्यसन करणारा कुटुंब प्रमुख आहे, त्या माणसाचं घर तर नाही तर त्याच्या 4 पिढ्या बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून निर्व्यसनी राहा तरुण बांधवांनो, निर्व्यसनी राहा. तरुणा बांधवामध्ये व्यसनाचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. गुटखा, गोवा, तंबाखू, गांजा, चरस, दारू या कुठल्याही अशा पदार्थाचं सेवन करू नका, नशा करू नका, नशापासून दूर राहा, आरोग्याची काळजी घ्या, लवकर झोपा, लवकर उठा, आपलं आरोग्य सुदृढ बनवा. 24 तासापैकी 1 तास आरोग्यासाठी द्या आणि जेणेकरून आजच्या काळामध्ये आरोग्य सेवासुद्धा किती महागलेले आहेत. अनेक माणसांना अगदी तरुण वयामध्ये आजार येतात, व्याधी होतात आणि ह्या व्याधीपासून, आजारापासून तुम्हा आम्हाला दूर राहायचं असेल तर आपलं आरोग्य सुदृढ पाहिजे, आपलं आरोग्य मजबूत पाहिजे. म्हणून दररोज 1 तास आरोग्यासाठी देऊया, आपलं आरोग्य सुदृढ बनवूया आणि आहार सुद्धा आपण चांगला घेतला पाहिजे. परंतु आहार माणसाच्या हव्यासापोटी, माणसाचं उत्पन्न वाढावं, माणसाला उत्पन्न वाढण्यासाठी आज विषमय आपण अन्न खातोय, त्यासाठी आपण आपलं आपलं आरोग्य आपण जपलं पाहिजे. अन्यथा आपण आपलं शरीर लवकरच कमी वयामध्ये आपल्या शरीरामध्ये, आपल्या आरोग्यामध्ये आजाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. म्हणून आपल्याला जर निरोगी राहायचं असेल तर आपण निर्व्यसनी राहूया. आरोग्यासाठी आपण आरोग्यासाठी ठरवून घेऊया की 24 तासामध्ये मला किती मी बिझी असलो, शेतकरी असा, उद्योगपती असा, नोकरदार असा, विद्यार्थी असा, शाळेकरी असा, कोणी बी असो, सर्व तरुणांनी आणि सर्वांनी त्याला वयामध्ये ही नाही, वयाचं बंधन नाही, सर्व बांधवांनी भगिनींनी आपले आरोग्याची काळजी घ्यावी. हात जोडून पुन्हा सांगतो की बांधवांनो, आपलं आरोग्य जपूया. अशाच नवीन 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 व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन नवीन माहिती घेण्यासाठी माझं जी Lokjagar नावाचं चॅनल आहे, त्या Lokjagar नावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर कमेंट करा आणि सर्व बांधवांना पुन्हा आरोग्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जय शिवराय, जय भीम, जय संविधान, सर्व संतांनी महापुरुषांनी.